रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
सगळ्या साधनांचं सार हे माणसाला देवक्षम बनवण्यासाठी आहे. देवाचा स्वीकार आहे, पण स्वीकाराला सक्षम पाहिजे मनुष्य, त्याच्यासाठी हे सगळं चालतं. हे जे वेगवेगळं म्हटलं आहे की कैशी केली ती पाहावी, तयारी काय केली ती का पाहायची, किंवा त्याच्यात इतकी बारीक सारीक मुद्दे काय आहेत, तर तितकं बारीक सारीक मनात आहे म्हणून तितके मुद्दे वाढतात. असं गेल्या आपण ठिकाणी काल अशा भाषेत बघितलं, व्यवहाराच्या भाषेत इथे आहे सगळं. ती कैशी केली ती पाहावी, ती का पाहावी, तर आपण आता देवस्वीकारक्षम असा शब्द वापरूया सोपा समजायला म्हणून. देवाचा स्वीकार करायला सक्षम झाला पाहिजे मनुष्य, यासाठी सगळी तयारी आहे. तर आता देवाचा स्वीकार करायला आणि सक्षम काय व्हायला पाहिजे? आपण सक्षम शब्द एरवी वापरतो, हा क्षम शब्द आपल्याकडे वापरण्यात आहे. संस्कारक्षम मन आहे. आता आपल्या साध्या भाषेत सांगायचं म्हणजे मुलांची बालमनं संस्कारक्षम वगैरे असतात, म्हणजे बरोबर आहे ते. तसं अलीकडे बालकांची समस्या मनंसुद्धा संस्कारक्षम असतील असं काही सांगता येत नाही, कारण फार लवकरच त्यांच्यावर आपल्यापेक्षा इतर संस्कार जास्त होतात. तर असं अनेक वेळेला होतं, पण ते संस्कारक्षम आपण वापरतो ना, तसं संस्कारक्षम ते वय आहे. तर मग त्यामध्ये हे व्हायला पाहिजे. आता असं संस्कारक्षम जर मन असेल तर जर ही तयारी जी आहे ती थोडी कमी पडते, कारण होमवर्क करून आलेल्या विद्यार्थ्याला समजावून देणं सोपं जातं. <laughs> ओके, आता गृहपाठ करून आलेला असला, आधीच जर तो सगळ्या जर एक चार उदाहरणं त्याची सोडून आलेला असला तर पुढचं त्याला पाचवं सहावं एकदम सांगता येतं, नाही तर पहिल्यातच घोटाळा असतो सगळा. ते समजावून देण्यात आपला इतका वेळ जातो की दुसरं तिसरं चौथं पाचवं वगैरे ती बाजूलाच राहिलं आणि पिरियड संपतो. आता एक 15-20 मिनटं राहिले, <laughs> पिरियड संपणार. तेव्हा ह्याचा अर्थ एवढाच की आपल्याला ते संस्कारक्षम बनवण्यासाठी पूर्वतयारी जी करावी लागते ते म्हणून आपल्याकडे अन्नाच्या परिमाणे जरी जाय भूक तरी काय पाक घरोघरी खातं, तर ते घरीच ते लागणार. ते जर घरी असेल तर तिथलं स्वीकारायला सोपं पडतं, नाहीतर तिथलं येतं आणि निघून जातं. इकडून आलं, दोन गोष्टी म्हणतात नेहमी व्यवहारातले आपल्याला माहिती आहेत, या कानाने ऐकलं आणि त्या कानाने सोडून दिलं. हा एक मार्ग आपल्याकडे भगवंतांनी दिलेला नाही आहे. खरं म्हणजे भगवंतांनी दोन्ही कान ऐकण्यासाठीच दिलेत, पण तरीसुद्धा असा वापर माणूस करू शकतो. आणखीन एक वापर करण्यात ह्या क्षेत्रात जास्त असतं की ह्या कानाने ऐकावं आणि त्या तोंडाने सांगावं.
दुसरा एक अनुभविक मार्ग आहे, आपण खूप कुठेही जा, बरोबर, तर ऐकायला मिळायला काय अडचण नाही कुठेही. तर कानाने ऐकावं आणि दुसऱ्या तोंडाने सोडून द्यावं इकडे, म्हणजे दुकानात ते सांगून टाकावं. तर अशा तऱ्हेचा मार्ग आहे. कानाने ऐकावं, ते मेंदूत जावं, त्याच्यावर विचार व्हावा, विवेक व्हावा, सगळं आधीच आहे. इथे एक ओवी येऊन गेली की तोची कोण जे ज्याचं आत्मस्वरूप म्हणतं काय भगवंत म्हणा, आत्मा आत्मपणे एक, उपाधीने दिसे अनेक, परी अनेक नव्हे एक सर्वाभूती. आता हे कळायला म्हटलं तर, सांगायला म्हटलं तर ठीक आहे, सोपं आहे, पण पुढे जे म्हटलं आहे ते त्यातलं लक्षात घेण्यासारखं आहे. आत्मा आत्मपणे एक, उपाधीने दिसे अनेक, परी अनेक नव्हे एक सर्वाभूती. मग मला सांगा, कोण कशाला कोर्टात गेला असता, वाद कशाला झाला असता, भांडण कशाला झालं असतं, मतभेद कशाला झाले असते? तर दोन मत आहेत, म्हणजे दोन कोणीतरी आत्मे दोन वावरतात असं काहीतरी समजू दे आपली, तसं काही नाही आहे, ते एकच वावरते. आता हे सगळा कार्यक्रम आहे हा मनाचा आहे. तर ह्याला त्यांनी मुद्दम पुष्टी आणि पुरवणी पुढची दिलेली आहे, परी अनेक नव्हे एक सर्वाभूती. तर <clears throat> कोर्टात जातं, हाही म्हणतो माझं बरोबर आहे, तो म्हणतो, तो ज्या कारणासाठी त्याला लोभ आहे त्याच कारणासाठी त्याला पण लोभ आहे. लोभाच्या कारणाने तो आणि लोभाच्या कारणाने हा, असे दोघे मिळून आणि 3-4 माणसांचा वेळ आणि बाकी सगळं घालवतो. तर हे कशासाठी? तर त्याचं कारण मूळ लोभच. आता तो जर बाजूला गेला तर काय राहिलं मग? वस्तू राहिली, तिथं वापर असेल, याच्यापेक्षा काय असणार नाही जगामध्ये, काय असणार आहे वस्तूचं? तर तिचं तिचं लाईफ आहे, तिचं तिचा वापर आहे, तिचा समारोप आहे, एवढंच जगामध्ये आहे. कारण जे जे दिसे ते नसे, यापेक्षा काही नाहीच आहे. यद दृष्टम तर नष्टम. मग असं जर सगळं आहे ते नाही असं होणारच आहे. मग हेच जर आकलन असेल तर कशाला बाकीचे प्रश्न निर्माण होतील, मग कमी निर्माण होतील. परी अनेक नव्हे एक सर्वाभूती, तोची देत असे साक्ष, सूक्ष्मपणे देता लक्ष, सत्यासत्य दाबी पक्ष विवेकी जना. सत्य आणि असत्याची ओळख करून देणं हेच गुरुचं काम आहे. शाश्वत आणि अशाश्वतातला फरक दाखवून देणं हेच त्यांचं काम आहे. पण त्यांनी फरक दाखवला आणि मला नाही कळला तर मी फरकाला स्वीकारक्षम नाही किंवा समजुतीनं क्षम नाही, मग आता त्यांचे प्रयत्न काय पाणी होता होत असे वाया जातात. तर तसे ते जाऊ नये त्याच्यासाठी जमीनसुद्धा कशी आहे ह्याच्यावर त्या पाण्याचा उपयोग पिकासाठी काय होणार हे अवलंबून नाही का राहत. माळावर पाणी कोसळलं तर आहे असं निघून पुढे जातं, त्यातल्या आत भिजतसुद्धा नाही. तर ह्याचं कारण काय होतं? तर पावसात काही फरक आहे का? पाऊस तोच आहे, जमिनीत फरक आहे. हेच माळरानावरचं आहे. पण हेच जर आपण उत्तम काळ्या जमिनीत गेलेले असलात तर तिथे पाणी आलं की मुरलं, धरून राहते. थोड्याशा पाण्यावर सुद्धा खूप चांगलं पीक येतं आणि खूप पाऊस पडूनसुद्धा सगळा वाया जातो. आपण बघितलं असेल आता ह्या वेगवेगळी क्षेत्र आहेत, मराठवाडा आहे, अमका आहे, विदर्भ आहे, हे आहे, सगळीकडे काय होतं तर ते आज जातच नाही या पाणी. त्यातलं पाणी पडत नाही असं नाही, पाणी जिथे अवर्षणच आहे तिथे ठीक आहे, पण भगवंताच्या बाबतीत अवर्षण शक्य नाही. भगवंताच्या बाबतीत फक्त बरसणं शक्य आहे. मग आता तो जो शक्य आहे तर ते सगळीकडेच तो करतोय, मग फरक कुठे आहे? तर म्हणून चित्तातला फरक. मग त्याच्यासाठी हे समजण्याची तरी त्याची क्षमता पाहिजे की नाही, म्हणून तेवढी समजक्षम, जसं मनुष्याला काही व्यवहाराच्या गोष्टीसुद्धा त्याची तेवढी समज आल्यावरच त्याला कळतील की अगदी लहान मुलं आहे आणि त्याला जर आपण बाजारातली भाजीचा हिशेब सांगायला गेलो तर त्याला कळणार नाही ना. त्याला जे काय कळतं त्या भाषेत काय जेवढं सांगू शकतो तेवढं सांगू शकतो. जरा मोठं झालं, चालायला लागलं, काय ते झालं की मग त्याला जे समजत असते तेवढं सांगतो. असं करत हे खरं सांभाळून आपल्याला इथपर्यंत आणलं एवढं लक्षात ठेवलं तरी खूप झालं. हे आता जे काय आपण बोलतोय हे त्यांनी कुठंतरी सांभाळून इथपर्यंत आणले म्हणून इतपत आपण समजू शकतो, किंवा त्याच्यातलं निदान काय बारकावे आहे, काय त्यांना म्हणायचं. बाकी आचरणाचा प्रश्न पुढेच आहे, कारण पुढे आहेच आहे. तोची देत असे साक्ष, खरंच बघ आत्माच साक्ष देत असतो की मी तोच आहे आणि तोच मी सगळीकडे आहे. तो ज्या ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल त्यात तोच मीच आहे. म्हणजे तो झाडापेडापासून ते सगळ्या माणसां सगळ्यांपर्यंत सगळीकडे मीच आहे. तोच देत असे साक्ष, सूक्ष्मपणे पाहता लक्ष, सत्यासत्य दावी पक्ष विवेकी जना. आता याला पुढं म्हटलंय ते महत्त्वाचं आहे. या अनुभवाच्या गोष्टी इथे प्रश्न आला, कारण हे अनुभवाला नको कायला त्याला की बाबा हे तेच आहे, हे अनुभवायला यायला हवं तर मग हे शक्य आहे. त्या अनुभवाला, या अनुभवाच्या गोष्टी विवेकी पाहता दृष्टी, इतर करीतील चावटी वितंडवादे. काय काय शेवटी शेवटी तो वितंडवादाचा प्रश्न येतो, म्हणजे कशावरून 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 करत गेला तो कशावरून म्हणून एक एक दिवशी काळावरून निघून जाणार. यापेक्षा काही नाही. या अनुभवाच्या गोष्टी विवेकी पाहती दृष्टी, इतर करीतील चावटी वितंडवादे. असो झाले समाधान, त्यांचं मात्र समाधान झालं. चित्तास बाणली खूण म्हणून त्वरित निघाले तिथून. त्यांना का त्यांचा प्रवास योग्य झाला, तर त्यांची सुरुवात आणि त्यांना आलेलं आकलन योग्य होतं. ज्याची सुरुवात आणि आलेलं आकलन योग्य असतं त्याच्या प्रवासात नडत नाही. नाही तर मग आडमार्गी जाता दुःख होई जेव्हा करत करत शेवटी मूळ मार्गावर येऊन प्रवास करत राहायचं. प्रवास करत असावा हे चांगलं आहे, ठीक आहे. पण असो झाले समाधान, त्यांचं समाधान झालं, त्याच्यातला फरक लक्षात आला. आणि मग त्यांनी जे सांगितलं, दुसऱ्या गुरूंनी जे सांगितलं तू त्यांना शरण जा, हे जे आता वर दक्षिणेस मोंगलाई, तर तिथे सद्गुरू तुकाई शरण जाई लवलाही अनन्य भावे, परिसोनी वचनासी संतुष्ट झाले मानसी. त्यांचं झटकन झालं, म्हणजे हे झटकन व्हायला चित्त तसं होतं म्हणून झालं, तरी त्यांनी आयती केलीच. कारण तुकामाईने काही कमी परीक्षा घेतली अशातला भाग नाही. ते त्यांच्या गुरु आहेत हे त्यांचे हाय सगळं खरं असलं तरीसुद्धा तिथं गेल्यानंतर तिथलं काय आहे ते तिथली CET वेगळी आहे, त्यामुळे तिथे अभ्यासक्रम वेगळा आहे. काय असते, थेट जिथं गुरुचा संबंध असतो ना तिथे अभ्यासक्रम वेगळा असतो. जिथे बाकीचं फोटो आहे हे आहे ते ठीक आहे आपल्याला चालतंय, कारण ते काय म्हणत नाहीत ना, कारण त्यांच्याकडून बरं ते म्हणत नाहीत असं नाही, ते म्हणतात, पण ते आपल्याला त्यात जे भाऊसाहेब किंवा तात्यासाहेबांच्या काळात आपल्याला ऐकायला येतं की माझ्या नाकावर माशी बसली उडवा, हे जे काय वाक्य आहे ना, किती साधं आहे खरं म्हणजे. नाकावर माशी बसली ती उडवा म्हटल्यानंतर लोकांनी पटकन महाराजांच्या फोटोकडे बघितलं. म्हणजे म्हणले तुम्हाला महाराज तिथे आहेत आणि माझ्या नाकावर म्हटल्यावर महाराजांच्याकडे नाकावर काही तिथे फोटोवर माशी बसली आहे का असं तुम्हाला वाटलं ना? मग असं तुम्हाला ते तिथं जर ह्या एवढ्याशा बाबतीत वाटू शकतं तर एरवी ते तिथे आहेत असं का नाही वाटत म्हणले, जे बारीकच असतं ते, पण हे वेगळं आणि ते वेगळं असं वाटतंय तोपर्यंत ते तसं आहे. आता हे समजून घेण्यासाठी आणि अशी बारीक सारीक किती गोष्टी अडतात, अभिमान अडतो माणसाला, त्याचे स्वतःची मतं अडतात. हे तात्यासाहेबांचं आपल्याला पुढे माहिती आहे. ते घरातली माणसं नेहमीप्रमाणे घरातली माणसं जास्तीत जास्त काय करणार, सुसंवादान किती दिवस राहणार, एखाद दिवस असं <laughs> मी काय गैरबोलत असेल तर सोडून द्या, अपवादभूत घर असतील तर सोडून देऊ, किंवा ते म्हणाले ह्यानी ऐकलं, हे म्हणाले त्याने ऐकलं, ते म्हणाले त्याने ऐकलं, ह्याला आनंद त्याला आनंद त्याला आनंद, असं जाऊ दे. पण हे सगळं असं सोडून देऊ आपण. पण जे काय सर्वसाधारण आहे ते काय तो वाद काय ते हे मतभेद, असं करूया तसं करूया, असं कशाला तसं कशाला वगैरे वगैरे, हे सगळं असतं. त्याप्रमाणे त्या घरामध्ये ते सगळं होतं. म्हणून आपल्याला माहितीच असेल की शेवटी हे सगळं तात्यासाहेबांना विचारून सोडवायचं असं ठरलं. महाराजांच्या कानावर ते येतील, ते म्हणतील. अहो गेल्यानंतर तात्यासाहेब गेल्यानंतर जो तो आपलं म्हणणं इतकं रेटायला लागला, माझं म्हणणं कसं आहे, त्याचं म्हणणं कसं आहे, हा कसा चुकतोय, तो कसा चुकतोय. 5 मिनटं तात्यासाहेबांनी शांतपणे ऐकून घेतलं. मग म्हणाले सगळ्यांनी शांत राहा, हे असं क्वचितच म्हणाले ते, पण म्हणाले मी सर्वांशी बोलायला तयार आहे, फक्त आता एकच करा, तुमच्यातला जो सर्वात अधिक शहाणा आहे असं त्याला वाटत असेल त्यांनी पहिल्यांदा बोला. <laughs> सोडवण्याची पद्धत आहे, गणित सोडवण्याच्या अनेक रीती असतात, त्यातली ही त्यांची रीत आहे. तुम्ही बीजगणिताच्या पद्धतीने सोडवा, अंकगणिताच्या पद्धतीने सोडवा, शेवटी उदाहरण सोडवण्याची ज्याची त्याची रीत आहे. तसं सर्वात शहाणा असं घरातला जो कोणी असेल त्यांनी पहिल्यांदा बोलावं म्हटल्याबरोबर सगळे गप्प बसले, कारण प्रत्येकाला ती शंका होती जातून. <laughs> शेवटी आपणास आपण ओळखतो तसं ते तसं आहे. तर ते मग ते म्हणाले की आता हे जे म्हणतायत यामध्ये हे तथ्य आहे, यामध्ये म्हणतात यामध्ये तथ्य आहे, यामध्ये ही चूक आहे, हे एक त्रुटी आहे, हा दुसऱ्याचा विचार नाही आहे, सगळं करून मेळ घालून त्याचं परत आले तासाभराने. म्हणजे ते शक्य आहे. पण त्यांनी सुरुवातीला जे वाक्य वापरलं ते ह्यातला जो कोणी, कारण प्रत्येकाला तेच वाटत होतं, पण त्याच्याविषयी कोणी नोबडी हॅड क्वेश्चन it असं ना, ते कोणीतरी विचारलंच नाही त्यांना. तुमच्यातला जो कोणी सर्वात छान आहे त्यांनी बोलावं. तसे हे सगळं आहे. म्हणजे आता काय आलं, त्यांचे स्वतःच्या स्वतःच्या बद्दलच्या शहाणपणाबद्दलच्या समजुती आड आल्या, म्हणून त्यांना एवढं असून सुद्धा त्यांना त्याचं सुख नाही आहे. त्या घरामध्ये का त्रास आहे, तर त्यांना शहाणपणाचं ते जे काय दुःख आहे ते गेलं नाही ना चित्तातून. चित्ताच्या शुद्धीचे हे सगळे जे मार्ग आहेत, जे मायामोह पितृमोहापासून सुरुवात केलेली आहे, आशा ममता देहवेडील लोभ अहंता आसनाकुडे भय अहंकार वराडी, काय करावं, हे सगळे वराडी आहेत अक्षरशः.
लग्नाला वराडी लागतात, व्यवहाराने ते जास्तीत जास्त असतील तेवढं माणसाचे मोठेपणा दिसतो, हे सगळं ठीक आहे. प्रत्यक्षात खरं सांगायचं तर ह्याचा काय तसा खरोखर संबंध नसतो. आता प्रपंचापुरतं करायचं, पण प्रत्यक्षात दोन माणसांचा जो काय प्रश्न असतो तो तसाच असतो आणि तो सोडवण्यासाठी खरं म्हणजे दोन माणसं एकत्र येतात, पण ते <laughs> एकत्र येतात ते सोडवण्यासाठी येतात का वाढवण्यासाठी येतात हे नंतर कळतं. त्याच्यात जर पारमार्थिक दृष्टी असेल तर त्याला ह्यातून तो एक आत्मा आहे हे लक्षात येतं आणि मग तो पुढे जाऊ शकतो. अरे असं आहे, बरोबर, ज्या कारणाने मला राग आहे, आता मला राग आहे तो किती जस्टिफाईड आहे, म्हणजे आपल्या या भाषेमध्ये आता जस्टिफाईड वगैरे म्हणायचं म्हणजे जरा बरं वाटतं, तर जस्टिफाईड म्हणजे समर्थन आहे हो त्याचं. तर मला राग आला म्हणजे येणार नाही का असं माणसाला वाटतं, येणार नाही का, त्याला पण तसाच येणार नाही का, कारण मनाच्या क्वालिटीमध्ये काही फार मोठा फरक नाही आहे. एक समजा अगदीच समजा एकनाथ आहेत आणि एक मुलगा हरी, त्यांचा तो हरी त्याच्यासारखा आहे, तर बाबा ठीक आहे, एवढा मोठा मतभेद आहे किंवा एवढं तेवढं त्यांना एकमेकांना समजून नाही घेऊ शकत, पण हे शांत राहू शकतात. तो जो पाठीवर उडी मारून बसला ते म्हणले काय ठीक आहे, त्याची समजच तेवढी आहे, हे म्हणण्याची शांती, म्हणून शांती ब्रह्म म्हणतात नाथांना, ते त्यासाठीच. पण एरवी आपल्याला हे समजून घ्यायला ते तेच आहे असं वाटतं का नाही वाटत, ह्यात फरक आहे असं वाटतं. आणि माझ्या ह्याला माझं समर्थ, आता समर्थना हा ह्या चित्ताच्या विषयातला इतका किचकट विषय आहे, त्याचं शोधणंसुद्धा अवघड आहे. कुठल्याही त्यानं गोष्टी केलेल्या आहेत त्याचं तो समर्थनच करणार. मग समर्थन बाजूला केलं तर सत्य दिसेल ना. समर्थन नेहमी सत्यावर झाकण टाकत असतं. तर हे लक्षात ठेवलं ना, तर जे सत्य आहे त्याचं समर्थन करायची काही गरजच नाही ना. ते सत्यच आहे, ते सत्याची काडी जळत नाही. हे जर उपनिषद सांगतात तर ते काय आज काय 10,000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, ती खरी असणारच. तर ते होत नाही. ह्या अशा आशा, ममता, देहबेडी, भय, अहंकार, वराडी चालविले सकळ. अक्षरशः वराडाला जशी एकदा लग्न ठरलं की सगळे त्यावेळेला गोळा होतात वराडी म्हणून. तर कारण तसं फुकट जायचं असतं, तुमची सीट धरली वगैरे ते आपल्याला माहितीच आहे सगळं, की दोन गाड्या आहेत, तुमचे नक्की आहे ना कळवा, तुमच्या मी दोन माणसं धरलीत वगैरे, वराडी सगळं. तर तसे इथे वराडी सगळं चित्तातले कोण आहेत, तर भय आहे, अहंकार आहे. आता मला सांगा, हे वराडी जाऊन तिथं काय लग्न लावायचं आहे, तिथे गुरुकडे सगळं सोडून जायचं आहे, सगळं सोडून जायचं आणि तुम्ही जर सगळं आपण जर बरोबर घेऊन गेलो तर मला सांगा त्यांनी काय करावं? ते म्हणणं हे सगळं रिकामं करून ये, त्याच्याशिवाय मला काय करता येणार नाही. त्यासाठीची ही तयारी आहे. म्हणून त्या भगवंताचा स्वीकारक्षम मन करायला हे सगळे कष्ट आहेत. नाही तर खरं परमार्थात काही कष्ट नाही. ज्याच्या चित्तात काही नाही ना तिथं सरळ सांगता येतं. आपल्याला यांचं रामकृष्णांचं माहिती असेल. रामकृष्णांच्याकडे एक माणूस अत्यंत व्याकुळ होऊन, म्हणजे जसा एखादा तडफडत येतो पाहण्यासाठी तसा आला आणि म्हणाला, मी लुटला गेलो, माझ्याजवळ काही नाही, गरीब माणूस, मी माझ्याजवळ काही राहिलेलं नाही, आता सगळं माझं लुटलं गेलं आहे, माझ्याजवळ पैसा नाही, घर नाही, दार नाही, काही राहिलेलं नाही आहे. तेव्हा म्हणजे माझ्या तर काहीच नाही आहे, मी तुमच्याकडे आलो आहे, तुम्ही काय करायचं ते करा.
तर त्यांनी म्हणजे त्यांना माहिती आहे की त्यांना भाव भगवंताचा येण्याची ही असे त्यांची ती मनाची ठेवण होती. त्यानुसार त्यांना एकदम भगवंताचा भाव आला. ते भावविभोर झाले त्याला बघितल्यावर. आता असं बघितल्यावर त्यालासुद्धा क्षणभर काही कळलं नसेल, हेही मी मान्य करतो, आपल्यालाही कळणार नाही. असं जर एखाद्याकडे आपण अडचण घेऊन गेलो तो आपल्याकडेच बघत राहिला आणि एकदम तो भावात गेला तर आपल्याला वाटेल आपण इतका वेळ काय सांगितलं त्याला काय कळलं की नाही असं वाटेल, किंवा माझ्याकडे बघून तरी त्याला काय कळलं की नाही, हे आपलं झालं. ते त्या क्षणी त्या भावात गेले आणि त्यांनी ताबडतोब हृदयाला बोलून घेतलं, तू इकडे ये. इथे त्या अर्थाने बेसावत काही नव्हते, त्यांना भगवंताचं दर्शन झाल्यासारखं त्यांना झालं. ते म्हणले इकडे ये. अरे म्हणले एक माणूस आलाय, त्याच्याजवळ त्याचं काही नाही आहे, हे काय भाग्याची गोष्ट आहे. म्हणले आता भगवंतच झाला याचा, पाया पडायची वेळ आहे म्हणले याच्या, कारण याच्याजवळ काहीच नाही. त्याच्याजवळ जोपर्यंत काही आहे तोपर्यंत भगवंताची जागा कमी राहणार हे नक्की आहे. त्यामुळं ते सर्व ह्या संचयाच्या सगळ्याच्या विरोधात का असतात किंवा हे चित्ताच्या शुद्धीच्या बाजूनं का असतात याची कारणं ती आहेत. त्यांच्याजवळ जोपर्यंत काहीतरी आहे तोपर्यंत थोडा भगवंत कमी मिळणार आहे हे नक्कीच. म्हणून त्यांना आनंद झाला, हृदय इकडे ये, हा माणूस बघ काय त्याला आता त्याच्याजवळ काहीच नाही, म्हणजे आता सगळाच्या सगळा भगवंत त्याचा होणार, कारण त्याचं दुसरं काहीच नाही. ज्याच्याजवळ काहीतरी आहे, विद्या आहे, पैसा आहे, अमका आहे, सत्ता आहे, घर आहे, काय जे असेल ते ते आहे, तोपर्यंत भगवंताची जागा कमी राहणार आहे हे नक्की. तेव्हा तितपत करता येतं. म्हणून तयारीची तयारी जी आहे ती तयारी यासाठी आहे. म्हणजे आता आशा आहे, ममता आहे, तर ह्या सगळ्यामध्ये तिथे तिथे ते चित्त त्यानं व्यापून गेलेलं आहे, ते कसं कमी होईल? मग आम्ही काय प्रपंच करायचं काय करायचं हो, पण हे चित्तात नको. असं चित्तात न ठेवता प्रपंच करता येत काय त्यात अवघड नाही. ही सगळी विद्या आहे, म्हणून तो परमार्थ विद्याच आहे शेवटी. ती म्हणजे जशा ह्या आपल्या लौकिक विद्या आहेत तशा तऱ्हेची पराविद्या तिला का म्हटलं, ती श्रेष्ठ विद्या आहे. नेहमीच्या विद्येमध्ये गोळा करून काहीतरी करायचं असतं, इथे सगळं सोडून देऊन काहीतरी गोळा करायचं असतं, एवढा फरक आहे ना. मग तो लक्षात घेतला की लक्षात येतं की काय ना काय म्हणायचं आहे. म्हणून ही सगळी तयारी आहे. शीतो उष्ण वारा, आता काय आता बोलावं नेमकं आत्ता तेच आहे. शीतोष्ण वारा पाऊस सोसता न मानी त्रास, किती बाजूने आपल्याला स्वच्छ करायचं हे चाललेलं आहे चित्ताचं काम. म्हणून चित्त नाही हाती करू जाता हरिभक्ती, हे जे म्हणायची वेळ आली आहे किंवा ह्याच्यात जे म्हटलं आहे सगळं की वैभवाची सखी वरुंगोनी जाते, अमकं तमकं जाणे सुखदुःख राम माझा एक, हे जे आहे ना, हे आपल्याला तो कोणी आपलं सुखदुःख जाणणार नाही. शेजारचा असू दे, घरचा असू दे, दारचा असू दे, काय संबंधातला असू दे, माझं दुःख फक्त त्यांना माहिती आहे, रामाला माहिती आहे, असं जे त्यांना भाव आला त्यावेळेला सगळ्या चित्तातले हे सगळे बाजूला झालेले आहेत. तर ते तसे का झाले किंवा चित्त नाही हाती का म्हणले, तर ते हे ह्या सगळं असतं म्हणून. हितोष्ण, आता ते काय चिखल काय चिखल, आता आपल्या अवस्था म्हणजे आहे होऊ दे ना, चिखल झाल्याशिवाय हे सगळं कसं पुढे चालणार म्हणून सांगा. उद्या जर रानात म्हटलं की काहीही त्याच्यात कुठेही पाऊस पडता का म्हणे, सगळं रान कसं स्वच्छ व्यवस्थित राहिलं पाहिजे वगैरे, त्यातून कशाचं पीक येणार मला सांगा.
मग तसं माळावरच जास्त पीक आलं असतं, तसं होणार नाही. ते ज्या वेळेला भिजेल त्यावेळेला चिखल होईल, त्यावेळेला पूर्वी तर आपल्याला लावणीच्या ह्याच्या चिखलातली लावणी माहिती असेल तर चिखलात पाया रोवतो अक्षरशः याच्या गुडघ्याच्या खालीपर्यंत एवढा जेव्हा काय 1.25 फूट चिखल लागतो तेव्हा तिथं ह्याची हाताची ह्याची लावणी करता येते. ते लावणी करायलासुद्धा तिथे फुटभर 1.25-1.5 फूट चिखल लागतो. चिखलात पाय जातो माणसाचा, त्यावेळेला लावणी करून पुढे जातो. लावणी केली त्यांना माहिती असेल, मी अनुभव घेतला आहे म्हणून सांगतो. तर त्यामुळे ते तेवढी जुडी तिथं लावली की नंतर जे पीक येतं त्यावेळेला ते वाळतं. शीत उष्ण दोन्ही आहेत, ते शीतही लागतं, पाऊस वारा सगळं लागतं, पण शीत उष्ण वारा पाऊस सोसता न मानी त्रास. आपल्याला ह्या प्रत्येकाचा त्रास होतो. ते आलं की नाही की त्रास होतो. सीझन बदलला की प्रकृती बिघडते हे मी समजू शकतो, ते देहच आहे, त्याची प्रकृती बिघडणार, पण त्रास कशाला मानेल तो. हा जो पाऊस पडतोय हे छान आहे. आत्तापर्यंत एवढी कायली जीवाची होत होती, त्यावेळेला उन्हाळ्याचा त्रास होत होता. आता पाऊस सुरू झाला, आपण प्रार्थना केलेली तो आणखीन येणार, भरपूर येऊ दे, काय यायचे तेवढे येऊ दे, पूर आला तरी चालेल, पण पाऊस येणं आवश्यक आहे. मग आता त्यावेळेला असं मग आता काय आहे सारखं चिखल जरा कुठे गेलं की होते ते छत्री, मग ती विसरणार, मग ते दुकान येणार, देवळात जायची सोय नाही, छत्र्या जातात, काय करायचं. बरं भिजत जावं तर तेवढी आपल्याजवळ क्षमता नाही, शारीरिक क्षमताही उरली नाही आणि भक्तीची क्षमताही उरली नाही. व काही झालं तरी चालेल, भगवंताचं दर्शन झाल्याशिवाय चालणार नाही, माझा दिवसाचा नियम आहे, छत्री नाही घेणार, काय नाही घेणार, तसाच्या तसा जाईन आणि तसाच्या तसा जाईन, ते पण क्षमता आहे. 4 थेंब पडले डोक्यावर, अस्वस्थता येते आणि सर्दी पण होते, दोन्ही बाजून क्षमता नाही. <laughs> म्हणून देव स्वीकार क्षमा जो सुरुवातीला शब्द वापरला तो एवढ्यासाठी, देवाचा स्वीकार करायला सक्षम पाहिजे मनुष्य त्या अर्थाने. आता सक्षम म्हणजे मी म्हणतो शारीरिकदृष्ट्या क्षमता कमी असेल, काय डोक्यावर प्लास्टिकची एखादी 10-20 रुपयाची टोपी आहे तेवढी घाला, डोकं बचावलं बचावला माणूस नाही का. <laughs> शेवटी सिरसलामत तो पगडी बचाव आहे ना, मग सिरसलामत तरी राखून बाकीचं समजा काय भिजत वाळेल गेल्यावर काय बदलू, आपल्याकडं ती निघत नाही आहे कपाटातलं वापरायला अशी अवस्था आली आहे, तर त्याचा नंबर लागेल त्या निमित्ताने, लागू दे की शर्ट पॅन्टचा नंबरला काय बिघडलं, लागू दे नंबर. पण तसं नाही, ते मला भिजायला होते, मग मला उद्या हे झालं तर मला उद्या ते झालं तर सर्दी झाली तर मग ते आणि एकदा सर्दी झाली की जात नाही, मग महिना लागतो, अमकं लागतं, काय लागू द्या, असंही काही सर्दी जाऊन आपण काय करणार आहोत, मला सांगा काय 12 तास जपाला बसायचं का आपल्याला, नाही हो दे सर्दी आहे त्याच्या सकट बसू, काय बिघडलं नाही, पण देवाचं दर्शन चुकलं नाही ना. स्वीकार क्षमता म्हणजे काय, भगवंतासाठी एक स्वीकार क्षमता लागते, त्यासाठी हे सगळं सांगितलं. म्हणून ती स्वीकार क्षमता यावी तर भय अहंकार पुढे आणखी बऱ्याच बडे मंडळी आहेत. शीत उष्ण वारा पाऊस स्वच्छ उल्लेख केलेले आहेत, सगळे आत्ता आपल्याला अनुभवायला येणाऱ्या गोष्टी आहेत. शीत अनुभवायला येतच आहे, आता पुढे आणखी जास्त येईल. उष्ण चांगलं अनुभवून झालेलं आहे, वारा तर सुटतोच आहे, पाऊस पडतोच आहे आणि पडावाच, सोसता न मानी त्रास, त्याचा त्रास नाही. बाबा छान झालं तू पडतोयस, कारण सगळे हे सीझन जर व्यवस्थित चालतील, ही यंत्रणा व्यवस्थित चालेल तर आपलं व्यवस्थित चालेल. निदान एवढ्यासाठी तरी, स्वार्थासाठी तरी सीझनचा त्रास मानू नये, एवढं तरी करता येईल की नाही निदान. खरं भगवंतासाठी करायचं आहे, भगवंत प्राप्त व्हावा. त्यामध्ये मला जेव्हा मी ह्या त्रासात अडकलेलं नसेन तेव्हाच माझा प्रवास होईल ना, मग अडकू नये म्हणून त्यांचे हे प्रयत्न चाललेत. तर त्याच्या शीत उष्ण म्हणून ऋतूंना निंदेत. किती वर्ष, 10-10 हजार वर्ष झाली त्यांचं सांगून झालं, म्हणजे ते सगळे ऋषी अनुभवून नाही का बसले, ते साध्या रागपासून बसलेले असतात, तर त्यांची तयारी काय असते त्या सगळ्या शीतोष्णाला सगळ्याला सहन करण्याची तयारी. ते रानात राहिले तिथं काय त्यांच्यासाठी काय AC करून ठेवली का रूम? काही नाही. दगडावर बसतायत, बाजूला ते बसतायत लोकं, त्यांना ते उपदेश करतायत, ही मंडळी जे कोण असतील त्यांना उपदेश करतायत. काय चित्र नुसतं डोळ्यासमोर आणलं तरी शीतोष्ण सुख दुःख काही नाही. हे काही म्हणून सहनम सर्व दुःखानाम अप्रतिकारपूर्वकम, म्हणजे त्याचा प्रतिकार नाही, त्रास नाही. ही चित्ताची अवस्था झाली की चित्ताला थोडी भगवंत स्वीकारायला अनुकूलता आली, मग ती स्वीकारक्षम चित्त होतं. ते कसं होत जातं त्याच्यासाठी इतक्या गोष्टी आहेत. म्हणजे आपल्या चित्तामध्ये इतक्या गोष्टी असतील की ज्या भगवंताच्या स्वीकारामध्ये आड येतात, ह्याची कल्पनासुद्धा येत नाही. ती यावी आणि निदान आपण ती घेण्याची तयारी ठेवत जावं, यापेक्षा काय सांगणार. तर एवढं पुरे चिंतनाला. जय जय रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम, जय जय रामकृष्ण हरी राम. जानकी जीवन स्मरण जय जय राम.